पावसाळ्यात संध्याकाळच्या जेवणामध्ये आपण वरण भात, मसाले भात असे काही आयटम करतो ज्याच्यासोबत तोंडी लावण्यासाठी आपल्याला लोणचं पाहिजे असतं. पण जर तुम्ही नॉनव्हेज प्रेमी असाल तर नॉनव्हेज खायची प्रचंड इच्छा होते, पण प्रत्येक वेळेस अचानक आणणं पॉसिबल होत नाही. एकदा बनवून ठेवा, तुम्ही सात दिवस आरामात हे खाऊ शकता. अशी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे prawns चं लोणचं मी बनवणार आहे, जे की तुम्ही सात दिवस फ्रीजमध्ये ठेवून जेव्हा पाहिजे तेव्हा खाऊ शकता. अर्धा किलो कोळंबी म्हणजेच prawns मी इथे घेतलेले आहेत, ते साफ करून आणले आणि त्यामधला धागा पण काढून घेतलाय, चांगले स्वच्छ धुवून घेतले. आता त्याचे छोटे छोटे मी पीसेस कापून घेते. छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत याचे अशा पद्धतीने. यामध्ये आता मीठ घालायचं आहे चवीनुसार, पाव चमचा हळद घालायची आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ हळद याला prawns ला चांगलं चोळून घेतल्यानंतर हे आपल्याला पंधरा ते वीस मिनिटे थोडा वेळ मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. या लोणच्यामध्ये घालण्यासाठीचा एक मी फ्रेश मसाला बनवतेय. त्यासाठी एका पॅनमध्ये दीड चमचा धणे घालायचे आहेत, अर्धा चमचा मोहरी घातली आहे, एक चमचा जिरे, पाव चमचा मेथीदाणे घातलेत, दोन वेलची आणि चार पाच लवंग घालायचे आहेत, दहा ते बारा काळी मिरे घातलेत आणि थोडेसे दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत. हे सगळं आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. मसाले अजिबात जास्ती भाजायचे नाही, लाल लालसर होईपर्यंत भाजले तर त्या मसाल्याची चव निघून जाते, उग्र चव लागते. हलकेसे फक्त आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. मसाले गरम झाले की गॅस बंद करायचा, मसाले थंड करून घ्यायचे आहेत. थंड झालेले मसाले एका मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि याची आपल्याला एकदम चांगली बारीक अशी पावडर बनवून घ्यायची आहे. हा फ्रेश असा मसाला मी इथे बनवला आहे, झाकून थोडा वेळ बाजूला ठेवते बाकीची तयारी होईपर्यंत. त्याच सेम पॅनमध्ये मी एक वाटी तेल घेतलं आहे. तेल गरम करून घ्यायचं, तेल चांगलं गरम झालं पाहिजे. आता यामध्ये जे आपण मुरायला prawns ठेवले होते ते घालायचे आहेत. सगळे prawns मी यामध्ये घालून घेते, थोडेसे असे पसरून ठेवते. गॅस मीडियम हीटवरती ठेवला आहे, अगदी कमी ठेवायचा नाही आहे, जास्ती मोठा ठेवायचा नाही आहे. दोन मिनिटे गेली की सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे prawns आपल्याला यामध्ये चांगले शिजवून घ्यायचे, थोडेसे कडक होईपर्यंत आणि याचा रंग बदलेपर्यंत. यातला जो पाण्याचा अंश असतो, prawns मध्ये जे पाणी असतं ते पूर्ण यामधून निघून गेलं पाहिजे, एवढं आपल्याला हे या तेलामध्ये शिजवून घ्यायचं आहे. मीडियम टू हाय असं तुम्ही गॅस अधूनमधून करू शकता.
लोणचं सात दिवस टिकण्यासाठी हीच महत्त्वाची प्रोसेस आहे. त्या prawnsमधलं पूर्ण पाणी निघून गेलं पाहिजे. इथे पाहताय तुम्ही जवळपास दहा मिनिटे मी हे ठेवलं होतं आणि हे शिजत असताना prawnsमधलं जे पाणी आहे ते तेलात मिक्स झाल्यामुळे ते उडतं, अंगावरती उडू शकतं. त्यामुळे मी हे गॅसवरती ठेवून बाजूला बसले होते. साईडला बघताय तुम्ही तेल बरंचसंच उडलंय. हे शिजत असताना पाण्याचा एक आवाज येतो, तो पाण्याचा आवाज पूर्ण बंद झालाय आणि या prawnsचा रंग बदललाय, prawns कडक झालेत. याचाच अर्थ हे व्यवस्थित शिजलेत. आता मी याचा गॅस बंद केलाय आणि आता मी हे तेल आहे जे थोडंसं, अ, थंड करून घेते. अगदी जास्त कडक ठेवायचं नाही आणि पूर्ण गार करायचं नाही. तेल जास्ती कडक गरम असेल तर यातले मसाले करपू शकतात, त्यामुळे थोडंसं टेम्परेचर मी याचं कमी करून घेतलं आणि यामध्ये आता, अ, बनवलेला फ्रेश मसाला घातला आणि लाल तिखट घालायचं आहे आवडीनुसार, एक चमचा मी घातलं आहे. तेल कडक गरम असेल तर हे मसाले करपतील पूर्ण, त्यामुळे तेल थोडंसं थंड करून घ्यायचं. अगदी पूर्ण थंड नाही, थोडंसं थंड करून घेतलं, मसाले मिक्स केले आणि आता हे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण गार झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. दोन मोठे चमचे लिंबाचा रस घालायचा आहे. याच्यामुळे हे लोणचं सात दिवस टिकण्यासाठी मदत होते आणि याची चव देखील खूप मस्त अशी लागते लिंबाच्या रसामुळे. सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे लोणचं खाण्यासाठी तयार आहे. हे तुम्ही, अ, एका डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून सात दिवसापर्यंत खाऊ शकता. भाजीला आमटीला काहीही नसेल तर चपाती भाकरीसोबत फक्त हे लोणचं एकदम भारी लागतं. गरमागरम भातासोबत देखील फक्त लोणचं घ्यायचं, मस्त जबरदस्त असा मेनू आहे. तुम्ही पण बनवून बघा. हे असं कोळंबीचं लोणचं तुम्ही याआधी कधी खाल्लंयत का मला कमेंट करून सांगा आणि जर कधी खाल्लं नसेल तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. कसं वाटलं हे prawnsचं लोणचं मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.